नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती सराव चाचणी करताय ना अभ्यास? अभ्यास चालू आहे ना? परीक्षा जवळ आलेली आहे. तुम्ही सर्वांनी अभ्यासास सुरुवात केली असेल. श्री राहुल तुगावकर सर व श्री रमेश सावंत सर या दोन शिक्षक मित्रांनी आपणासाठी शिष्यवृत्ती सराव चाचणी घटकनिहाय स्वनिर्मिती प्रकाशन हे पुस्तक उपलब्ध करून दिले आहे. आपण या पुस्तकातील घटकनिहाय सराव चाचणी सोडवत आहोत. मागील घटकात आपण समानार्थी शब्द याची चाचणी सोडवली. आज आपण विरुद्धार्थी शब्द या घटकावरील चाचणी सोडवूया. ही चाचणी 30 गुणांची असेल. यामध्ये 15 प्रश्न असतील व प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांचा असेल. अधिक वेळ न दवडता आपण आता चाचणी सोडवण्यास सुरुवात करूया. शिष्यवृत्ती सराव चाचणी घटक विरुद्धार्थी शब्द. बघा, प्रश्न पहिला. प्रश्न 1 ते 3 साठी खाली दिलेल्या शब्दांचे अचूक विरुद्धार्थी शब्द ओळखा. आणि या ठिकाणी आपणास प्रश्न पहिल्यामध्ये समान शब्द दिलेला आहे. यामधून खाली जे 4 पर्याय दिलेत त्यातील आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. सांगा बर, समान या शब्दासाठी कोणता विरुद्धार्थी शब्द असेल? बरोबर, पर्याय 3 असमान. या ठिकाणी मी टिकमार्क जरी केली असली तरी परीक्षेमध्ये आपण जे वर्तुळ दिलेले असतात ते वर्तुळ रंगवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, कडू यासाठी विरुद्धार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून शोधायचा आहे. पर्याय 1 आंबट, पर्याय 2 कडवट, पर्याय 3 गोड आणि पर्याय 4 खारट. अचूक उत्तर पर्याय 3 गोड. त्यानंतर प्रश्न तिसरा, सखा. सखा या शब्दासाठी आपल्याला विरुद्धार्थी खालील पर्यायातून शोधायचा आहे. पर्याय 1 मेघ, पर्याय 2 मित्र, पर्याय 3 शत्रू आणि पर्याय 4 भ्रमर. अचूक उत्तर शत्रू. त्यानंतर प्रश्न चौथा, दिलेल्या शब्दांमधून मूर्त शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, मूर्तसाठी विरुद्धार्थी शब्द पर्याय 1 अमूर्त, पर्याय 2 मूर्ती, पर्याय 3 अमूर्त, पर्याय 4 मृत्यू. तर याचं अचूक उत्तर पर्याय 1 अमूर्त.
प्रश्न पाचवा, दिलेल्या शब्दांमधून विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. बघा, दिलेल्या शब्दांमधून आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. पर्याय 1 निरोगी, पर्याय 2 आशा निराशा, पर्याय 3 लक्ष दुर्लक्ष आणि पर्याय 4 राजी राजा. सांगा याचा अचूक उत्तर काय येईल? काढलंय तुम्ही? बघा, याचा अचूक उत्तर पर्याय 4 राजी राजा. चला, त्यानंतर प्रश्न सहावा, पराजय त्याच्या मनाला लागला. अधोरेखित शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, पराजय हा अधोरेखित शब्द आहे. पराजयसाठी विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, पर्याय 1 जय, पर्याय 2 खेद, पर्याय 3 दुःख आणि पर्याय 4 वैभव. काढा याचा अचूक उत्तर. काढलंय कोणी? छान. याचं अचूक उत्तर येतंय पर्याय क्रमांक 1 जय. बघा, विरुद्धार्थीच घटक आहे, परंतु याच्यामध्ये प्रश्न कसे वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात. आता बघा, प्रश्न सातवा असाच आहे. विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. पर्याय 1 आत बाहेर, पर्याय 2 गुण अवगुण, पर्याय 3 आज्ञा आदेश आणि पर्याय 4 श्रीमंत गरीब. तर याचं अचूक उत्तर काढा बर. याचं अचूक उत्तर आहे आज्ञा आदेश. ज्यांनी काढलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर बघा, प्रश्न 8 ते 10साठी, 10 असणं इथं अपेक्षित आहे. 10साठी खाली दिलेल्या शब्दांचे अचूक विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रश्न आठवा, सजीव. सजीवसाठी विरुद्धार्थी शब्द. पर्याय 1 अजीव, पर्याय 2 कुजीव, पर्याय 3 निर्जीव आणि पर्याय 4 दुर्जीव. सांगा याचा अचूक उत्तर. बरोबर, पर्याय 3 निर्जीव. त्यानंतर स्वदेश, प्रश्न नववा. स्वदेशसाठी आपल्याला अचूक विरुद्धार्थी शब्द काढायचा आहे. पर्याय 1 आदेश, पर्याय 2 परदेश, पर्याय 3 आदेश आणि पर्याय 4 नादेश. अचूक उत्तर स्वदेशसाठी विरुद्धार्थी शब्द परदेश. अभिनंदन ज्यांचं अचूक उत्तर आलंय त्यांच्यासाठी. आणि प्रश्न दहावा, सुगंध. सुगंधसाठी आपल्याला विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. पर्याय 1 दुर्गंध, पर्याय 1 दुर्गंध, पर्याय 2 अगंध, पर्याय 3 गंध आणि पर्याय 4 सुवास. सांगा सुगंधसाठी विरुद्धार्थी शब्द. बरोबर, पर्याय 1 दुर्गंध. आत्तापर्यंत ज्यांनी 10 प्रश्न सोडवले असतील त्यांना आत्तापर्यंत 20 गुण मिळाले असतील. मी परत एकदा रिपीट करतोय, मी या ठिकाणी पर्यायाला जरी टिक मार्क करत असेल तर तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये जे गोल दिलेले असतात तो गोलचा पर्याय रंगवायचा असतो. ठीक आहे, चला त्यानंतर प्रश्न 11वा पाहूया. बघा, आज बाजारात भाज्या खूप महाग होत्या. अधोरेखित शब्दाच्या अधोरेखित शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अधोरेखित शब्द या ठिकाणी महाग आहे. महागसाठी विरुद्धार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून शोधायचा आहे. पर्याय 1 स्वच्छ, पर्याय 2 स्वस्त, पर्याय 3 ताज्या आणि पर्याय 4 सुक्या. सांगा याचं अचूक उत्तर काय? याचं अचूक उत्तर महागसाठी विरुद्धार्थी असणारा शब्द स्वस्त. छान. बघा त्यानंतर प्रश्न 12वा, ना या उपसर्गाने तयार न झालेला विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीने विचारला आहे, विरुद्धार्थीचाच आहे आणि या ठिकाणी आपली गफलत होऊ शकते. ना या उपसर्गाने तयार न झालेला विरुद्धार्थी शब्द कोणता? तयार न झालेला विरुद्धार्थी शब्द म्हणतोय. बघा पर्याय 1 नावड, पर्याय 2 नापास, पर्याय 3 नाबाद आणि पर्याय 4 बेसूर. बरोबर, याचा अचूक उत्तर बेसूर. ठीक आहे. प्रश्न 13वा हा उपसर्गावर आधारित आहे. बे उपसर्गाने पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल? तर पर्याय 1 बेसूर, पर्याय 2 बेरीज, पर्याय 3 बेविचार आणि पर्याय 4 बेसन. अचूक उत्तर बरोबर बेसूर, पर्याय 1. त्यानंतर प्रश्न 14वा पहा काय आहे प्रश्न 14वा. अव उपसर्गाने पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही? कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही म्हणते बरं का. पर्याय 1 गुण, पर्याय 2 कृपा, पर्याय 3 सूर आणि पर्याय 4 मान. सांगा याचं अचूक उत्तर. तर याचं अचूक उत्तर येतंय पर्याय 3 सूर. त्यानंतर आता शेवटचा प्रश्न बघा, प्रश्न 15वा, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. बघा विरुद्धार्थीच घटक आहे, परंतु प्रश्न कसे वेगवेगळ्या तऱ्हेने विचारले असतात. तर बघूया आपण. पर्याय 1 सुकाळ दुष्काळ, पर्याय 2 अंदाज तर्क, पर्याय 3 तारक मारक आणि पर्याय 4 स्तुती निंदा. सांगा याचा अचूक उत्तर. तर याचा अचूक उत्तर येणार आहे अंदाज तर्क. ज्यांनी आत्तापर्यंत म्हणजे ज्यांचे 15चे 15 प्रश्न बरोबर असतील त्यांना 30 गुण मिळाले असतील, तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. अशाच रीतीनं आपण घटकनिहाय जे सराव चाचणी आहे ती सोडवत राहू, म्हणजे तुमचा रंजक पद्धतीने अधिकाधिक सराव होईल आणि येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तुम्हाला अधिकाधिक मार्क्स पडतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.